नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, राज्य शासनामार्फत C M dashboard हे संकेतस्थळ आता लवकरच विकसित केलं जाणार आहे. याचे उद्घाटन जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे C M dashboard आता सर्वसामान्यांसाठी लवकरच उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आता या सी एम डॅशबोर्डचा नेमका सर्वसामान्यांना काय उपयोग होणार आहे, काय फायदा होणार आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शासनाच्या सर्व विभागांची माहिती C M डॅशबोर्डवर लवकरच उपलब्ध होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. C M dashboard संकेतस्थळ आणि स्वॅस माहिती प्रणालीचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ. जनतेला शासनाच्या सर्व विभागांची माहिती C M dashboard dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सी एम डॅशबोर्डवर उपलब्ध होईल. यामध्ये न्यायालय, रेरा तसेच कायदा व सुव्यवस्था या सेवांचाही समावेश करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश आहेत. मित्र हो, माहिती तंत्रज्ञान विभागांतर्गत राष्ट्रीय सूचना केंद्रांच्या स्वॅस या अधिकृत प्रणालीमध्ये चौतीस विभागांच्या संकेतस्थळांचा समावेश आहे. यामध्ये शासनाच्या इतर विभागांच्या संकेतस्थळाचाही समावेश करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. जनतेला कोणत्याही योजनांची माहिती तात्काळ एकाच संकेतस्थळावर मिळावी यासाठी C M dashboard जनतेला उपयुक्त ठरावा. तर शासनाच्या धोरणात्मक योजनांची प्रगती आणि सद्यस्थिती, अद्ययावत माहिती, केंद्र व राज्य शासनाच्या योजना, थेट आर्थिक लाभ देणाऱ्या योजना, विभागनिहाय माहिती यामध्ये असावी. तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्र शासन व राज्य शासनाच्या योजनांचा, त्याचबरोबर थेट आर्थिक लाभ देणाऱ्या ज्या योजना आहेत, उदाहरणार्थ मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर संजय गांधी निराधार योजना असेल, अशा प्रकारच्या इतर अनेक योजनांची माहिती आपल्याला सी एम डॅशबोर्डवरती आता उपलब्ध होणार आहे. आता हे C M dashboard नेमकं कशा पद्धतीने आहे हे देखील आपण पुढे पाहणार आहोत. त्याचबरोबर दिव्यांगांनाही सहज हाताळता येईल असे हे संकेतस्थळ असून माहितीचा अधिकार देखील यावर उपलब्ध असेल. तर माहितीचा अधिकार देखील आपल्याला या संकेतस्थळावरती उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर स्वॅस प्रणाली सुरक्षित व सहजरित्या एकाच ठिकाणी उपलब्ध असून स्मार्टफोन व संगणकावरही नागरिकांना उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, C M dashboard हे संकेतस्थळ आता लवकरच उपलब्ध होणार आहे. सर्वसामान्यांसाठी हे संकेतस्थळ उपलब्ध करून दिलं जाणार आहे. या संकेतस्थळाचा आपल्याला नेमका काय फायदा होणार आहे, काय उपयोग होणार आहे या संदर्भात आपण थोडक्यात माहिती जाणून घेतलेली आहे. आता हे C M dashboard संकेतस्थळ नेमकं कशा पद्धतीने आहे आपण या ठिकाणी साईडला स्क्रीन पाहू शकता, जे की सी एम डॅशबोर्डची हे अधिकृत संकेतस्थळ आहे.
या ठिकाणी सध्या बरेचसं अपडेट केलं जात आहे. आपल्याला अजूनपर्यंत या ठिकाणी माहिती सध्या तरी पाहायला मिळत नाही कुठल्याही प्रकारची. तर यामध्ये आता लवकरच जे काही अपडेट आहे ते केलं जाईल. हे संकेतस्थळ जेव्हा व्यवस्थितरित्या सुरू केलं जाईल त्यानंतर या संदर्भातील या संकेतस्थळावरून आपण सविस्तर माहिती म्हणजे हे सी एम डॅशबोर्ड संकेतस्थळ नेमकं कशा पद्धतीने आपण वापरायचं आहे, या संकेतस्थळावरून आपल्याला नेमकी काय काय माहिती उपलब्ध करून दिली जाणार आहे, या संकेतस्थळावरूनच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.